हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवू पौष्टिक भेळ. यामध्ये लागणारे सामग्री: मटकी, शेव, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, फरसण, कोथिंबीर, चिंचेची चटणी आणि मुरमुरे. सर्वप्रथम मुरमुरे टाकले आपण एका पातेल्यामध्ये. त्यानंतर चिवडा टाकलाय, जेवढा पाहिजे तेवढा. पौष्टिक भेळ आपण झटपट बनवू शकतोय. लहान मुलांना सुद्धा आवडते अशी वस्तू आहे. त्यानंतर त्यामध्ये मटकी टाकणार आहोत. मटकी आपण कच्चीच घेतलेली आहे, कारण की त्याचे जीवनसत्व जाणार नाही असं आणि पोषक. त्यानंतर आपण चिंचेची चटणी टाकणार आहोत. मिक्स करून घेणे व्यवस्थित. छानपैकी अशी मिक्स झालेली आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे, कोथिंबीर, त्यानंतर कांदा टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करणे. हल्लीच्या मुलांना पोळी भाजी खायचा कंटाळा येतो, तर आपण झटपट अशी पौष्टिक भेळ बनवू शकतो. त्यानंतर आपण याच्यामध्ये टमाटर ॲड केले आहे.
भेळ सगळ्यांना अशी आवडणारी पदार्थ आहे आणि झटपट होतोय. आपण केव्हाही करू शकतोय. लहान मुलांना सुद्धा आवडते अशी पौष्टिक भेळ. व्यवस्थित मिक्स करणे. त्यानंतर आपण थोडीशी शेव टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करणे. आपण आता ही भेळ प्लेटमध्ये सजवूया. त्यानंतर आपण थोडीशी चिंचेची चटणी घालूया. आता थोडीशी कोथिंबीर टाकूया. त्यानंतर आपण डेकोरेशन केलेले आहे छानपैकी असे टोमॅटोवर कांदा गाजर ॲड केलेले आहे. सुंदर छान चविष्ट आणि पौष्टिक अशी भेळ. आपली भेळ तयार आहे खाण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.